आपण भारतीय प्रजासत्ताक दिन हा नेहमी आणि दरवर्षी अतिशय उत्साहाने साजरा करत असतो. यावर्षी देखील तो आपण अतिशय उत्साहाने साजरा करत आहोत. तर या भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या मी सर्व जनतेला प्रशासनाच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो.
तालुक्यातील पालखी मार्गाचे प्रलंबित प्रश्न आणखी आहेत, तर त्यांची सद्यस्थिती काय आहे आणि निवाडे त्यांचे राहिलेत का आणखी?
निवाडे मी ज्यावेळेस रुजू झालो त्यावेळेस जे काही बऱ्याचशा लोकांचे अडीअडचणी होत्या, अर्ज होते की त्यांचे काही असेट्स आहेत, इतर घटक आहेत, त्याचं निवाडा झाला नाही म्हणून, तर आम्ही ती फेरमोजणी करून ते मोजणीमध्ये घेऊन त्याप्रमाणे निवाडे जाहीर केलेले आहेत. जवळजवळ मी म्हणतो 99% प्रश्न त्या मोजणीच्या ह्याच्यानंतर मार्गी लागलेले आहेत. थोडेफार प्रश्न जे आहेत, जे क्रिटिकल आहेत, कायदेशीर बाबी आहेत किंवा न्यायालयीन प्रक्रिया जिथं आहे, तर अशीच प्रकरणं आता आपल्याकडं पेंडिंग आहेत, तर तीसुद्धा मार्गी लावण्याचा आमचा युद्धपातळीवरती प्रयत्न सुरू आहे.
नवीन मतदारांची संख्या तालुक्यात किती वाढलेली आहे?
आपण जर विचार केला, आपली जी प्रारूप मतदार यादी जाहीर झालेली होती त्या प्रारूप मतदार यादीमध्ये आपल्या 254 माळशिरस विधानसभा मतदारसंघामध्ये 3,36,000 पेक्षा जास्त मतदार होते. परंतु आता जी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध झालेली आहे, या मतदार यादीमध्ये ही मतदारांची संख्या 3,33,618 झालेली आहे. जनरली प्रत्येक मतदार यादीमध्ये मतदारांची संख्या वाढत असते, परंतु आत्ताचा जो काही ड्राईव्ह होता या ड्राईव्हमध्ये आपण जे मयत मतदार आहेत, दुबार आहेत, त्याचप्रमाणे कायमस्वरूपी स्थलांतरित आहेत, अशा मतदारांच्या वगळणीवरती मान्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार भर दिला होता आणि आपल्या मतदारसंघामध्ये हे काम अतिशय चांगल्या पद्धतीने झाल्यामुळं जी प्रारूप यादी मतदार यादीमधली जी मतदारांची संख्या होती ती अंतिम मतदार यादीमध्ये आपल्याला कमी झाल्याचं दिसतं. परंतु पुढचा जर आपण विचार केला, आपण एज कोहोर्ट म्हणजे आपण साधारणतः नवमतदार जे आहेत 18 ते 19 वयोगटातले मतदार जर पाहिले तर प्रारूप मतदार यादीमध्ये ही टक्केवारी 0.37% होती अशा मतदारांची. तीच आता आपण जर पाहिलं तरी 1.38% ही मतदारांची संख्या झालेली आहे, म्हणजे 1% त्याच्यामध्ये अशा मतदारांची नोंदणी वाढलेली आहे. त्याचप्रमाणे इतर जे नवमतदार आहेत, म्हणजे साधारणतः 20 ते 29 वयोगटातले, त्यांचीसुद्धा संख्या जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. आणि जे सिनियर सिटीजन आहेत त्यांची जी मतदारांची संख्या जवळजवळ 4%च्या आसपास होती ती आता 2.91%पर्यंत आलेली आहे. म्हणजे वगळणीचं प्रमाण जे आहे मयत मतदारांच्या वगळणीचं प्रमाण हे आपल्याकडं चांगलं झालेलं आहे आणि मतदार यादी प्युरिफिकेशनचं काम हे त्यानिमित्तानं आपल्याकडं निश्चितच चांगलं झालेलं आहे. इव्हन आपण जर जेंडर रेशो जर पाहिला तर पूर्वीचा आपला जेंडर रेशो हा 918 होता आणि आता जर तो पाहिला तर तो 924 झालेला आहे. म्हणजे आपला जेंडर रेशो देखील म्हणजे स्त्री मतदारांची संख्या जी आहे मतदार यादीमधली ती देखील वाढवण्यावरती आपला भर होता आणि ते निश्चितच आपल्या मतदार यादीमध्ये वाढलेली आहे.
हे निवडणुकीचं वर्ष आहे. निवडणूक आयोगाने 16 एप्रिल तारीख गृहीत धरली असली तरी आपली काय तयारी चालू आहे आता सध्या, किंवा तसे काय आदेश आहेत का?
मतदार नोंदणी हा महत्त्वाचा भाग होता, मतदार यादी प्रसिद्ध करणे हा महत्त्वाचा भाग होता, तो आता प्रसिद्ध झालेली आहे आणि इथून पुढे निवडणूक आयोगाने जरी टेंटेटिव्ह डेट दिली असली तरी ती जे शेड्यूल आहे, जी कामं आहेत ती कामं वेळच्या वेळी व्हावी या उद्देशानं आयोगाने एक टेंटेटिव्ह डेट दिलेली आहे. त्या अनुषंगानं जो काही कामाचा भाग आहे, सर्वात महत्त्वाचा भाग असतो की मॅन पॉवर मॅनेजमेंट असते व प्रत्येक कामासाठी निवडणुकीमध्ये मनुष्यबळ लागतं आणि ह्या मनुष्यबळाचं व्यवस्थापन जे आहे ते व्यवस्थापन ऑलमोस्ट संपत आलेलं आहे. जो काही डाटा आहे तालुक्यातल्या वेगवेगळ्या संस्थांचा, शासकीय कार्यालयांचा, तिथला सर्व डाटा माळशिरस तालुक्यातला जमा झालेला आहे आणि त्याचं डाटा फिडिंगचं जे काम आहे ते डाटा फिडिंगचं काम देखील आता अंतिम टप्प्यात आहे.
कुणबी दाखले किती सापडले सर आपल्या तालुक्यात आणि ते दाखल्यांचं वितरण किती तारखेपासून होणार?
कुणबी दाखले आपण जर पाहिलं तर आपल्या तालुक्यामध्ये 2700 नोंदी जवळपास कुणबीच्या आपल्याकडे सापडलेल्या आहेत आणि याच्यामध्ये नोंदी जरी 2700 सापडलेल्या असल्या तरी देखील त्याच्यामध्ये ज्या नोंदी सापडलेल्या आहेत त्या नोंदी ज्या गावातल्या असतील त्या गावातले जे आत्ता समजा जे त्यांचे वंशज असतील त्या वंशजांना ती वंशावळ जुळवणे हे एक फार मोठा टास्क असतो. त्यासाठी सर्व महसुली पुरावे जे आहेत ते महसुली पुरावे त्यांना जमा करावे लागतात आणि मग हे जमा करण्यासाठी थोडासा अवधी लागतो. मात्र आता आपण जर पाहिलं तर आता मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडं असे जे काही कुणबी प्रमाणपत्र आहेत ते कुणबी प्रमाणपत्र मागणीसाठी अर्ज ऑनलाईन प्राप्त होत आहेत. आपण कालपर्यंत जर पाहिलं तर माझ्याकडं म्हणजे 24/10/2023 पासून जर पाहिलं आपण तर 83 अर्ज जे आहेत ते 83 अर्ज या कार्यालयाला प्राप्त झाले होते. त्याच्यापैकी 42 आणि काल परत काही दाखले मी निर्गमित केलेले आहेत. तर साधारणतः एक 60 एक दाखले निर्गमित झालेले आहेत आणि एक 20-23 दाखले प्रलंबित आहेत. तर ज्या ज्या गावामधल्या कुणबीच्या नोंदी सापडलेल्या आहेत त्या गावातील संबंधित नागरिकांना माझं आव्हान आहे की त्यांनी त्या नोंदी पाहून ज्यांच्या कुटुंबातल्या पूर्वजांच्या त्या नोंदी आहेत ती वंशावळ त्यांनी जुळवण्यासाठी महसुली पुरावे जमा करावेत आणि तातडीनं तहसील कार्यालयामार्फत, सेतूमार्फत जे प्रमाणपत्रासाठीचे अर्ज आहेत ते दाखल करावेत, जेणेकरून आम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये आणि सर्वच नोंदी सापडलेल्या सर्वच नागरिकांना कुणबी प्रमाणपत्राचा लाभ आम्हाला देता येईल.